आपल्याबरोबर Uday Samant जोडले गेलेत आणि त्यांच्याकडून या संदर्भात आणखी प्रतिक्रिया जाणून घेऊया. उदयजी, आत्ता आपण Sanjay Raut यांची प्रतिक्रिया ऐकली असावी असं मी अपेक्षित करते. एकंदरीत जो सन्मान झालेला आहे, महादजी शिंदे पुरस्कारानं जो सन्मान केलाय Eknath Shinde यांचा आणि तो शरद पवारांनी केला, यावरून त्यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. अशा प्रकारे ज्यांनी Shiv Sena फोडली, राज्यातलं राजकारण एका वेगळ्या पातळीवर नेऊन ठेवलं, अशांचा सत्कार शरद पवारांनी करावा हे दुर्दैवी आहे असं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातल्या अस्मितेला धक्का देणारी ही गोष्ट आहे असं त्यांनी म्हटलंय.
आणि याबद्दल मला एकच सांगितलं पाहिजे की Sharad Pawar साहेब हे देशाचे नेते आहेत. त्यांनी गेली 56 वर्ष आहे आणि अशा व्यक्तीनं काल Eknath Shinde साहेबांचा जो सत्कार केला म्हणून केला. आणि जर शिंदे साहेबांबद्दल Sharad Pawar साहेबांना आकस असता तर Sharad Pawar साहेबांनी तो केला पण नसता. आणि त्यांच्या भाषणामधनं शिंदे साहेबांचं त्यांनी कौतुक पण केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या व्यक्तीनं 56 वर्ष स्वतःची राजकीय कारकीर्द महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी घालवलेली आहे, त्यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार करून Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व हे सर्वमान्य आहे याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणि म्हणूनच काही लोकांना पोटसूळ उठला आहे. आणि शिंदे साहेबांचा सत्कार झाला किंवा शिंदे साहेबांचं कोणी कौतुक केलं की तो माणूस यांच्यासाठी वाईट असतो, म्हणून ते Sharad Pawar साहेबांबद्दल आता बोलतायत.
उदयजी, सगळ्यात आणि एक महत्त्वाचं त्यांनी वाक्य वापरलंय, साहित्य संमेलनामध्ये आता दलाली सुरू झालेली आहे आणि अशी दलाली घेऊन हे सन्मान केले जातात असं त्यांनी म्हटलंय.
आता हा साहित्यिकांचा अपमान आहे ना. मी आता योगायोगानं दिल्लीमध्येच आहे आणि मराठी साहित्य संमेलनाचा आढावा पण मी घेणार आहे मराठी भाषेचा मंत्री म्हणून. तर मी हे त्यांनी केलेलं साहित्यिकांबद्दलचं वक्तव्य त्यांना सांगेन आणि त्याच्यावर साहित्यिकांची प्रतिक्रिया घेणं महत्वाचं आहे. जर साहित्यिकांना ते अशा पद्धतीनं बोलत असतील तर मला असं वाटतं खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्राचा अपमान आहे आणि मराठी माणसाचा अपमान आहे.
बरं, खरं तर उदयजी, आपण आता मराठी भाषेचे मंत्री सुद्धा आहात, हाही विभाग तुमच्याकडे आहे. एक प्रश्न आपल्याला विचारायचा होता. खरं तर साहित्य संमेलन कुठल्याही वादाविना कधी पार पडलेलं आतापर्यंत तरी आपण पाहिलेलं नाहीये. कुठल्या ना कुठल्या प्रकारचा वाद उद्भवतो. आता तर सुरुवातीलाच अशा प्रकारे एका राजकीय घडामोडीमुळे
नाही, मला असं म्हणायचं आहे की याच्यामध्ये साहित्यिकांनी हा वादच निर्माण केलेला नाही.
जी
हा साहित्यिकांवर आरोप अशा वाईट पद्धतीनं करणं हा महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा आणि साहित्यिकांचा अपमान आहे. आता मी दिल्लीमध्येच आहे आणि आतापर्यंत कुठेही साहित्यिकांनी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट कुठे केलेलं नाही, वादामध्ये कोण पडलेले नाही. ते अतिशय बिचारे सगळे चांगल्या पद्धतीनं एकजुटीनं महाराष्ट्राचं हे अखिल भारतीय साहित्य संमेलन करतायत आणि याच्यावर आजची स्टेटमेंट चुकीची देणं आणि त्यांना बदनाम करणं हा वाद नाही होऊ शकत. मला असं वाटतं ही पोटसूळ आहे, ही पोटदुखी आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण साहित्य क्षेत्रामध्ये अशा प्रकारे राजकारण येणं हे निश्चितच चांगली गोष्ट नाहीये असंही म्हणावं लागेल.
नाही, नक्कीच ना. मी आता इथं जे दिल्लीमध्ये आलेलो आहे हे सगळ्या साहित्यिकांना मदत करायला आलोय. माझ्या विभागाची जबाबदारी आहे, माझ्या काही मंडळांचीही जबाबदारी आहे, त्याच्यामुळे राजकारण त्याच्यात आणूच नाही ना. आणि अशा साहित्य संमेलनांमध्ये राजकारण आणणं हे फार चुकीचं आहे.
मग असे सत्कार साहित्य संमेलनाच्या तोंडावर घेण्याची गरजच काय होती, जिथे राजकारण्यांचे सत्कार केले जातात?
नाही नाही नाही, एक परत एकदा सांगतो, हा अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या कुठच्याही पदाधिकाऱ्यांनी केलेला सत्कार नाही. हा सरहद नावाची जी संस्था आहे त्याने केलेला सत्कार होता.
जे आयोजक आहेत,
या सत्कार हा आयोजक आहेत. या सत्काराशी मराठी साहित्य संमेलनाचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे उगाचच त्याची सांगड घालण्यात काही अर्थ नाही. तो वेगळ्या संस्थेचा सत्कार होता. त्या संस्थेला वाटलं की शिंदे साहेब त्याला केपेबल आहेत आणि पवार साहेबांना वाटलं की शिंदे साहेब खरंच केपेबल आहेत, म्हणून Sharad Pawar साहेबांनी त्यांचा सत्कार केला. याच्यामध्ये पोटदुखी जी आहे हीच मूळ आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की साहित्य संमेलनाचा आणि कालच्या सत्काराचा काहीही संबंध नव्हता.
ठीक, धन्यवाद. आपण Zee 24 तास बरोबर बोललात आणि आपली ही प्रतिक्रिया दिली. Uday Samant शिवसेनेचे नेते आपल्या बरोबर होते आणि सध्या Uday Samant दिल्लीमध्ये आहेत आणि तिथे सुद्धा त्यांच्या आता भेटीगाठी सुरू होतील. साहित्य संमेलन अगदी तोंडावर आले, मात्र त्यापूर्वी या अशा प्रकारच्या सन्मानामुळे आता मात्र टीका होऊ लागलेली आहे. Sanjay Raut यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का आहे अशा प्रकारची टीका केली आहे आणि शरद पवारांवर ही टीका केली आहे.
Zee 24 Taas.